सध्या महाराष्ट्रात ढवारा जेवणासाठी बरेच हॉटेल प्रसिद्ध होत आहेत. यातीलच एक सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे हॉटेल भाग्यश्री. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांना बऱ्याच वेळा फोन कॉलवरून जीवे मारण्याच्या धमक्या तर कधी त्यांच्या हॉटेलची तोडफोड करण्यात आली. आता तर चक्क त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचं झालं असं की 23 जुलैच्या संध्याकाळी 7 वाजल्याच्या सुमारास नागेश मडके हे फोटो काढण्यासाठी हॉटेलच्या बाहेर आले. ग्राहकांसोबत फोटो काढत असताना काही तरुणांनी त्यांना फोटो काढण्यासाठी गाडीजवळ बोलवले. नागेश मडके हे गाडीजवळ जाऊन त्यांच्या गाडीत डोकावून फोटो काढत असताना त्या तरुणांनी गाडीच्या काचा लावल्या आणि नागेश मडके यांना सुमारे 5 किलोमीटर फरफडत घेऊन गेले. फरफडत घेऊन जात असताना या तरुणांनी त्यांच्या तोंडावर, हातावर लाथाबुक्क्याचा मारा केला. नागेश मडके सांगतात की या तरुणांचा त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण यातील काही तरुण घाबरले असल्यामुळे त्यांना हॉटेलपासून 5 किलोमीटर असलेल्या वडगावच्या पुलावर भरधाव कारमधून फेकून देण्यात आलं. यामध्ये नागेश मडके हे गंभीर पद्धतीने दुखापती झाले आहेत. ही घटना का आणि कोणी आणि कशासाठी केली अद्यापही स्पष्ट झालेलं नाही.